रामकृष्ण हरी. नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. निघाली पालखी या मालिकेत सध्या आपण आषाढी वारीचा आनंद घेत आहोत. इंद्रायणी नदीकाठावरून निघालेली संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरला पोहोचेपर्यंत पालखी मार्गावर असलेल्या नद्यांचा उल्लेख असलेली माझी स्वरचित कविता खास आषाढी वारीला आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी समर्पित आहे. पण तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच माझी नम्र विनंती, आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आता कविता वाचते. कवितेचं शीर्षक, आता भेटेल विठाई. निघाली पालखी हाले इंद्रायणी काठ, निघाली पालखी हाले इंद्रायणी काठ, निरोप घेता माऊलीचा ओली पालखीची वाट. कधी येईल पालखी, कधी येईल पालखी, वाट पाहे पुण्यनगरी, मुळामुठीच्या संगमी भेटे पंढरीची वारी. विठोबा मंदिरात माऊली विसावली, विठोबा मंदिरात माऊली विसावली, दिवे घाट ओलांडून पालखी निघाली. कऱ्हेच्या किनारी झाली सोपानाची भेट, कऱ्हेच्या किनारी झाली सोपानाची भेट, माऊली निघाली निरा स्नानास थेट. झाले निरा स्नान, झाले निरा स्नान, किती पावलांना घाई, चंद्रभागेच्या तीरावर आता भेटेल विठाई, आता भेटेल विठाई.